नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील पीजी फाउंडेशनच्या वतीने दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील भगवा चौक येथे पीजी फाउंडेशनच्या वतीने महिलांच्या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बर्वे कन्या छात्रालयाच्या विद्यार्थिनींनी दहीहंडी फोडत या उत्सवाचा आनंद लुटला. यावेळी विद्यार्थिनींनी दहीहंडीसह विविध अहिराणी गाण्यांवर ठेका धरत दहीहंडी उत्सवात सहभागी झाल्या होत्या. यावेळी स्त्री भ्रूण हत्या थांबवा, महागाई कमी करा तसेच मतदान चोरीसह विविध सामाजिक विषयांचे फलक विद्यार्थिनींनी यावेळी झळकविले. महिलांचा विविध क्षेत्रातील सहभाग वाढावा तसेच दहीहंडी हा उत्सव फक्त मुलांपुरता मर्यादित न राहता मुलींना देखील त्याचा आनंद घेता यावा या उद्देशाने या दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती यावेळी पीजी फाउंडेशनचे अध्यक्ष पंकज गोरे यांनी यावेळी दिली.
दरवर्षीप्रमाणे यंदा महिला दहीहंडीचं हे 13वे वर्ष असून आपण दहीहंडी उत्सव बघतो, फक्त युवकांसाठीच सर्वत्र दिसून येतो, पण महिलांसाठी कुठेतरी व्यासपीठ उपलब्ध व्हावे, खेळांमध्ये महिलांचा सहभाग मोठ्या संख्येने वाढावा, त्यांचं मनोबल वाढावं, यासाठी खास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पीजी फाउंडेशनच्या वतीने महिला दहीहंडीचे आयोजन हे करण्यात येत असते. आणि आपण बघतो, आम्ही शाळांना पत्र देत असतो, ज्या त्या शाळेतल्या मुली इथं येतात आणि त्यांचा ग्रुप हा दहीहंडी फोडत असतो. 4 थर लावून युवतींनी ही भांडी फोडलेली आहे. तर सर्व युवती भगिनींना शुभेच्छा देतो आणि सर्व धुळेकर बंधू भगिनींना देखील दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.